Ram Mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला Raj Thackeray निमंत्रण दिलं जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. उद्धव ठाकरेंचं महत्त्व कमी करण्यासाठी भाजपकडनं Raj Thackeray बळ दिलं जात असल्याची चर्चा आहे. राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणावरून सुरू झालेला वाद पाहूयात या रिपोर्टमधून.
राम मंदिर लोकार्पणासाठी Raj Thackeray निमंत्रण, उद्धव ठाकरे भाजपसाठी व्ही I P नाहीत. उद्धव ठाकरेंना का बोलवायचं, महाजनांचा सवाल.
आणि म्हणून तुमचं योगदान काय त्या ठिकाणी? तुम्हाला इतकं काय वाईट वाटतं मला बोलवलं जातं? तुम्ही साधे आमदार आहात.
बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिरात प्रतिष्ठापना सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. सोहळ्यासाठी देशभरातील अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना निमंत्रणं देण्यात आली आहेत. याच व्ही आय पींच्या यादीमध्ये Raj Thackeray नाव असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण नसल्यामुळे भाजप ठाकरे गटामध्ये वादाची ठिणगी पडली आहे.
उद्धवजी कुठे होते? ते घरामध्येच बसलेले होते, ते काही तिथे कधी आले नाही, कधी त्या ठिकाणी आलेले नाही. आणि म्हणून तुमचं योगदान काय त्या ठिकाणी? तुम्हाला इतकं काय वाईट वाटतं मला बोलवलं जातं? तुम्ही साधे आमदार आहात, एम एल सी, ते तुम्ही कधी विधानसभेत पाय ठेवत नाही, कधी येऊन बघत नाही. आणि म्हणून मला वाटतं की त्यांना बोलवलं काय नाही बोलवलं काय, कारण तिथे खूप मोठं व्ही I P आहे त्या ठिकाणी आणि म्हणून त्यांना एवढं वाईट वाटण्याचं कारण नाही. आता मी सरळ सांगितलं की मग केंद्र सरकारच्या सूचीमध्ये उद्धवजींचं नाव नसेल तर स्पेशल गेस्ट असतील, काहीतरी विशेष अतिथी म्हणून त्यांना बोलवलेलं असेल, तो केंद्र सरकारचा तो प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी काही त्या फार ठिकाणी, पण असे अनेक लोक आहेत.
अयोध्येच्या राम मंदिर निर्माणात उद्धव ठाकरेंचं योगदान काय, असा सवाल गिरीश महाजनांनी केलाय. यावर संजय राऊतांनी त्यांना काय प्रत्युत्तर दिलंय पाहूया.
उद्धवजी कुठे होते? ते घरामध्येच बसलेले होते, ते काही तिथे कधी आले नाही, कधी त्या ठिकाणी आलेले नाही. आणि म्हणून तुमचं योगदान काय त्या ठिकाणी? तुम्हाला इतकं काय वाईट वाटतं मला बोलवलं जातं? तुम्ही साधे आमदार आहात, एम एल सी, ते तुम्ही कधी विधानसभेत पाय ठेवत नाही, कधी येऊन बघत नाही. आणि म्हणून मला वाटतं की त्यांना बोलवलं काय नाही बोलवलं काय, कारण तिथे खूप मोठं व्ही I P आहे त्या ठिकाणी आणि म्हणून त्यांना एवढं वाईट वाटण्याचं कारण नाही.
कोण व्ही I P, कोण सामान्य भक्त, याच्यामध्ये हा वाद नाही. आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे व्ही I P कुठे होते? तेव्हा आजचे व्ही I P जे आहेत हे पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही.
राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणावरून ठाकरे गटानं भाजपवर चांगलंच तोंडसुख घेतलंय. त्यातच आता Raj Thackeray निमंत्रण दिलं जाणार असेल तर उद्धव ठाकरेंचं राजकीय महत्त्व कमी करण्यासाठी भाजप ही चाल खेळत तर नाहीये ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे.
Raj Thackeray मशिदीवरच्या भोंग्यांना विरोध करताना प्रखर हिंदुत्वाकडे वाटचाल सुरू केली होती. दोन हजार बावीसमध्ये Raj Thackeray अयोध्या दौऱ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्ववादी प्रतिमेला Raj Thackeray पर्याय उपलब्ध होईल असं वातावरण निर्माण झालं. मात्र ऐनवेळी भाजप खासदार ब्रिजभूषण सिंग यांनी विरोध दर्शवल्यामुळे Raj Thackeray हा दौरा रद्द केला होता. राम मंदिर आंदोलनात शिवसैनिकांमुळेच बाबरी पाडल्याचे दावे ठाकरे गटाकडून केले जात आहेत. राम मंदिर आंदोलनाचं श्रेय घेण्याचा ठाकरे गटाचा प्रयत्न असल्याचं भाजपला वाटतंय. म्हणूनच Raj Thackeray निमंत्रण देण्याचा घाट भाजपनं घातल्याचं बोललं जात आहे. पण मनसेनं मात्र या वृत्ताचा इन्कार केलाय. Raj Thackeray अद्याप तरी कोणतंही आमंत्रण मिळालेलं नसल्याचं मनसेनं म्हटलंय. पण खरंच अयोध्येचं निमंत्रण मिळाल्यास मनसेच्याही ते पथ्यावर पडणार आहे. Raj Thackeray अयोध्या दौऱ्यापूर्वी हिंदू जननायक अशी उपाधी लावत Raj Thackeray भगव्या शालीतले फोटो छापत मनसेनं वातावरण निर्मिती केली होती. आपली हिंदू जननायक ही प्रतिमा अधिक ठसठशीत करण्याची संधी Raj Thackeray या निमित्तानं मिळणार आहे. एकूणच काय तर Raj Thackeray निमंत्रण देणं हे भाजप आणि मनसेसाठी राजकीयदृष्ट्या फायद्याचं आहे. आता पाहायचं इतकंच आहे की खरंच भाजप Raj Thackeray राम मंदिर उद्घाटनाचं आमंत्रण देऊन हा राजकीय डाव साधणार का? Bureau report, Saam T V news.